Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने पत्रकार परिषदेचा घेतलेला हा वृत्तांत. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यात मावळ मतदारसंघात येणाऱ्या कर्जत खालापूर मतदारसंघात असणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांनी रायगड मतदारसंघात पेण येथे सभेत भाषण करत असताना प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी काही कारण नसताना राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष, रायगड मतदारसंघाचे खासदार व आगामी लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या भाषेत टीका केल्याने त्याला चोख उत्तर देण्यासाठी रविवारी कर्जत येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन या वक्तव्याचा जाहीर निषेध करीत तुम्ही कडेलोट काय करता, तुम्हालाच आम्ही हत्तीच्या पायाखाली तुडू असा इशारा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी यावेळी आल्यावर तुम्हाला समजेल, परंतु आम्ही महायुतीचा धर्म पाळणार यात कोणतीही शंका नाही, मात्र आपलं तोंड आवरा, तुम्ही ज्येष्ठ नेते मंत्री दादा भुसे यांच्या अंगावर धावून जाता तर तुमच्या अपेक्षा काय करायची असा प्रश्नही उपस्थित करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार थोरवे यांचा जाहीर निषेध करीत इशारा दिला आहे. यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत, अशोक भोपतराव, भगवान भोईर, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, महिला कर्जत तालुका अध्यक्ष रंजना धुळे, नगरसेवक उमेश गायकवाड, बळीराम देशमुख, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, रमेश जाधव, निलेश औटी यांसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पण ते वेळ आल्यावर आम्ही तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हत्तीच्या पायाखाली चिरडताय, ते वेळ आल्यावर वेळ बघेल. परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि युतीच्या धर्म आपण पा-, पाळणार नसाल तर ही युती तरी काय कामाची. रायगडमध्ये आदरणीय तटकरे साहेब स्वतः उमेदवार आहेत, स्वतः उमेदवार असताना मावळ मतदारसंघामधून रायगडमध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल. कारण जर आपल्याला महायुतीमध्ये मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल, आपल्याला रायगड महाराष्ट्रामधून जर चा-, चाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आणायचे असतील तर महायुतीमधील जर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने डोमिनेट करणार असतील तर हे किती योग्य आहे हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. मी महायुतीच्या मी शिंदे गटातील सर्व नेते मंडळींना सांगेल, मी आदरणीय बारणे साहेबांना सांगेल का आपण अशा मंडळींना वेळेत आवर घालणं गरजेचं आहे, आपलं वक्तव्य कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जर आपण पाहिलं असाल तर मावळ मतदारसंघामध्ये सुनील अण्णा शेळके इथले आमदार आहेत, त्यांची सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात त्यांचं मताधिक्य आहे. कर्जत खालापूरमध्ये आमचं सुद्धा मोठं मतसंख्या आहे. आपण जर पाहिलं असेल भारतीय जनता पार्टी सुद्धा तीन तीन आमदार आहेत. त्यामध्ये पनवेलमधील प्रशांतदादा ठाकूर असतील, उरणमध्ये महेश बालदी साहेब असतील, मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये आदरणीय आमदार जगतापताई असतील, यांच्याकडून अशा पद्धतीने कधी वक्तव्य होत नाही. परंतु फक्त एकच आमदार असलेले महेंद्र थोरवे हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात. मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदरणीय तटकरे साहेबांनी, आदरणीय अजितदादांनी जेव्हा जेव्हा युतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून आजपर्यंत जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामधील तटकरे साहेबांची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी प्रामाणिकपणे शिंदे गटाबरोबर, बीजेपी बरोबर आणि महायुती बरोबर प्रामाणिकपणे काम करते. आपण जर सगळ्यांनी अशा पद्धतीने जर करायचं म्हणलं तर आपल्याला रायगडचा खासदार असेल, मावळचे खासदार असतील, आपण चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन जर काम केलं तर त्यांना निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे. परंतु असा कोणीतरी चुकीच्या माध्यमातून वक्तव्य करणार असेल, जर मतदारसंघामध्ये वातावरण खराब करणार असेल तर आम्हाला सुद्धा काही गोष्टीचा विचार करावा लागेल. परंतु मी शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणार आहे, मी आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांना सांगणार आहे, आदरणीय तटकरे साहेबांना सांगणार आहे, जर आपल्या अशा प्रकारे आमदारांनी वक्तव्य करून आपल्या मतदारसंघामध्ये वातावरण खराब करतील तर मी तर म्हणेल अशा आमदारांना आपण चांगल्या पद्धतीने दाब दिला पाहिजे आणि त्यांना ह्या अशा गोष्टी समजून सांगितल्या पाहिजेत. महेंद्र थोरवे सारख्या आमदारांकडनं अपेक्षाही करणं चुकीचं आहे, कारण त्यांच्या त्यांच्यामधील शिंदे गटातील एक प्रमुख मंत्र्यांचं सुद्धा मंत्र्यांच्या बाबतीत आपण बघितलं असेल, त्यांनी केलेलं त्यांची कृती पाहिली असेल, त्यांनी केलेलं त्यांचं वक्तव्य पाहिलं असेल, त्यांना ते त्यांच्यावर धावून जायला कसर करत नाहीत, तर विरोधकांच्या बाबतीत त्यांच्याकडून अपेक्षा करणे मला वाटते योग्य नाही. मी त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगेन, आमच्या आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाबतीत जर आपण अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणार असाल तर यापुढे आम्ही आपला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाहीत. आणि मी पुन्हा एकदा सांगेन, तुम्ही कडी लोट करणार आहात की आम्ही आपल्याला हत्तीच्या पायाखाली तुडवणार आहात हे आपल्याला वेळेत वेळ वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.